जय महाराष्ट्र मित्रांनो, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली आहे. या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडून 33,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. मंत्री उदय सामंत यांनी या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत. आधीच्या अर्थसंकल्पात माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपये मासिक हप्ता देण्यासाठी राज्य सरकारने वार्षिक 46,000 कोटी रुपयांची घोषणा केली होती. यावेळी देखील 1400 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागण्यांमध्ये करण्यात आली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार आणि 6व्या हप्त्यामध्ये महिलांना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने मोठ्या बहुमताने निवडणूक जिंकल्यामुळे आता सर्वांचे लक्ष लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याकडे लागले आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला जिंकण्यासाठी सर्वात जास्त लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना खुश ठेवण्यासाठी महायुती सरकारद्वारे लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषदेत लाडक्या बहिणींचे आभार मानले होते. भरघोस मतांनी लाडक्या बहिणींनी आम्हाला निवडून दिले, त्यामुळे आता सरकार देखील लाडक्या बहिणींना खुल्या हाताने पैसे वाटप करणार आहे. महायुती सरकारद्वारे आता लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता लवकरच जाहीर केला जाणार आहे. या संदर्भात मागे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देखील घोषणा केलेली होती. त्यामुळे आता महायुती सरकारच आलं आहे म्हणून लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये महिलांना मिळणार हे नक्की. महिलांना लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता डिसेंबर महिन्यामध्येच दिला जाणार आहे. आता हिवाळी अधिवेशन सुरू झालं आहे. पहिल्या दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटींची पुरवणी मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता 20 तारखेच्या अगोदर जाहीर केला जाईल असे मीडिया रिपोर्टद्वारे सांगितले जात आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवला जाणार नाही. 1500 ऐवजी डायरेक्ट 2100 रुपये द्यायचे म्हटले की निधी अपुरा पडणार. सद्यस्थितीला तर सरकारचा हप्ता वाढवण्यासाठी कोणताही मानस असल्याचे दिसून येत नाही.
त्यामुळे डिसेंबरला 1500 रुपयेच महिलांना मिळणार आहेत. निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस मते मिळाल्यामुळे आता सर्व महिलांचे लक्ष लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार याकडे लागले आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार या संदर्भात राज्यातील सर्व महिलांना आता उत्सुकता लागून राहिली आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून महिलांना आतापर्यंत 7500 रुपये एवढी रक्कम देण्यात आली आहे. आता या 6व्या हप्त्यानंतर योजनेमध्ये बदल करून 2100 रुपये महिना दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींना 6व्या हप्त्याचे 1500 रुपये हिवाळी अधिवेशनात घोषणा करून मिळणार आहेत. मंत्रिमंडळ शपथविधी पार पडला आहे. नवीन महिला व बाल विकास मंत्री लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता जारी करणार आहेत. 20 डिसेंबरच्या अगोदर म्हणजे कदाचित आज किंवा उद्या देखील लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता महिलांना त्यांच्या बँक खात्यावर पाठवला जाऊ शकतो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.